भाजपमध्ये मराठा फेसेस आहेत का? अनेक चेहरे आहेत, पण भाजप नावाच्या आयडेंटिटीमुळे त्यांचा मराठा चेहरा मागे राहतो आणि या क्षणी ती आयडेंटिटी भाजपला थोडी त्रासदायक आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पाळंमुळं तितक्या प्रमाणात रुजू शकलेली नाही. तर मग मराठा कनेक्ट आहेत एकनाथ शिंदे. जरांगे पाटील त्यांच्या थेट अँटी तरी नक्की नाही. देवेंद्र फडणवीसांना या ठिकाणी नियोजनाचे किती अधिकार त्यांना दिलेले आहेत? देवेंद्र फडणवीसांना एक प्रकारे पाय बांधलेली शर्यत खेळायला लागते का?
येत्या विधानसभेसाठी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं नेतृत्व एकनाथ शिंदे करणार अशी चर्चा केली जाते. या चर्चेमागे खरंच काही तथ्य आहे का? तसं असेल तर भाजप हायकमांडकडून फडणवीसांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न आहे का? यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुढारीचे news editor Prasanna Joshi sir. Sir, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. The politics मध्ये मला या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल द पॉलिटिक्सचे आभार.
सर, माझा पहिलाच प्रश्न, महायुतीचं नेतृत्व एकनाथ शिंदे करणार ही चर्चा सुरू होण्यामागे काय कारण असावीत?
एक तर आपल्याला कल्पना आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेला धक्का, मग तो राष्ट्रीय पातळीला असेल आणि महाराष्ट्र पातळीला असेल, ते आपण बघितलेलं आहे. त्या तुलनेमध्ये शिंदे मात्र आपली ग्राउंड राखताना दिसत आहेत, पॉलिटिकल ग्राउंड राखताना दिसत आहेत. हा एक महत्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की शिंदे हा महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही पारंपरिक बाबी एक बेसिक गोष्टी मानल्या जातात. उदाहरणार्थ मराठा समाजाचा कॅन्डिडेट. महाराष्ट्रामध्ये अनेकदा राजकारण हा मराठा कॅन्डिडेट सीएम असणं या विषयावरती मोठं पॉलिटिक्स होत आलेलं आहे. मराठा लॉबीचं राजकारण आहे, अन्य लॉबीचं राजकारण आहे. या सगळ्यांमध्ये ज्याला एक इंग्लिशमध्ये वाक्प्रचार किंवा म्हणतात की टिक the boxes, तर त्या दृष्टीने ग्रामीण कनेक्ट असणारे, मराठा असणारे, त्याच वेळी MMRDA region म्हणजे मुंबई आणि बाजूच्या रिजनमध्ये ज्यांची हयात गेलेली आहे असे शिंदे आहेत. ठाण्यामध्ये तर त्यांचा वरचष्मा आहेच, उत्तम परफॉर्मन्स त्यांनी ठाणे कल्याणच्या या लोकसभा निवडणुकांमध्ये दाखवलेला आहे आणि त्याचप्रमाणे एक सायझेबल अमाऊंट सुद्धा त्यांना म्हणजे विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी ताकद दाखवलेली आहे. आणि याच्याशिवाय एक तिसरा मुद्दा आहे तो असा, आणि हा थोडासा निसरडा मुद्दा आहे पण हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जे मराठा आंदोलन सुरू आहे, तशी मराठा आंदोलनं 10 वर्षापासून सुरू आहेत. मराठा क्रांती मोर्चे सुद्धा होऊन आता 5-7 वर्ष होऊन गेलेली आहेत. पण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा आंदोलन सुरू आहे त्यामध्ये जेवढ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील हे महायुतीच्या अन्य नेत्यांबद्दल बोलतात, भाजपबद्दल बोलतात, त्या तुलनेत ते एकनाथ शिंदेबद्दल तितक्या कडवट सुरात बोलत नाही, हे निरीक्षण अनेकांनी मांडले.
इतकंच काय, तो जो नवी मुंबईच्या वेशीवर जेव्हा जरांगे पाटील आले होते आणि मग तो गुलाल उधळला होता, तो सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीतच उधळला होता. आणि त्यामुळे असं मानलं जातं की येत्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये जो मराठा समाजाचा बॅकलॅश सहन करावा लागला, मराठवाड्यामध्ये सुद्धा बघायला मिळालं आपल्याला, पंकजा मुंडेंची सीट सुद्धा अगदी येता येता राहिली गेली आणि इतर ठिकाणी सुद्धा तो फटका बसला. त्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचे राजकारण महत्वाचं ठरणार आहे, मराठा वोट बँक महत्वाची ठरणार आहे. भाजप एकीकडे स्वतःला नेहमीच आमचा ओबीसी डीएनए जाहीरपणे म्हणत असताना, म्हणजे थोडक्यात तुम्ही मराठा कम्युनिटीशी कनेक्ट होण्याच्या पूर्वी स्वतःचा एक बॅरिकेड उभा केलेला आहे की तुम्ही म्हणताय आम्ही ओबीसी डीएनए असलेली पार्टी आहोत. आता अशा वेळी जो प्रचंड मोठ्या प्रमाणात एक वोट बँक असलेला मराठा समाज आहे, जो कॉन्सोलिडेट आता होऊ लागलेला, असं आधी मानलं जायचं राजकारणामध्ये की मराठा एकत्र होतो असं नाहीये, ही एक मिथ आहे आणि मराठा सगळ्या पक्षात विभागलेला आहे. पण मनोज जरांगे पाटील यांच्या आल्यानंतर, after his advent in Marathi Maharashtra politics, त्यानंतर मात्र आता असं कन्सोलिडेशन शक्य हे दिसू लागलेलं आहे आणि ते महाविकास आघाडीकडे वळू नये, कारण या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये अक्षरशः जो कुठली सत्ता येणार आहे महाविकास आघाडी किंवा महायुती, ती अगदी शार्प 15 आणि 20 आमदारांच्या फरकाने येणार आहे. अशा वेळी तो बॅलन्स जास्तीत जास्त आपल्या महायुतीकडे राहावा, क्रमांक 1, आणि क्रमांक 2 तो भाजपला सुद्धा तुटू नये भाजपपासून, यासाठी जो मधला ॲडहेसिव्ह लागतो, ज्याला फेविकोल का मजबूत जोड गमतीने सुद्धा म्हणता येईल आपल्याला, तो जोड म्हणजे एकनाथ शिंदे. त्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेना या पक्षाला तर ते दाखवून देणार आहे, पण शिवसेनेची स्वतःची ताकद म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची ताकद ही तुलनेनं काही पॉकेट्समध्ये आहे महाराष्ट्रामध्ये, ती सर्वदूर शिवसेनेची ताकद असं म्हणता येणार नाही. भाजपची सर्वदूर आहे, शिंदेची त्या तुलनेमध्ये ठाणे आणि मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये मुंबईच्या. अशा वेळी ही विन विन सिच्युएशन, म्हणजे एकाच वेळी ते शिवसेना म्हणून स्वतःच्या पक्षाला तर मोठं करतीलच, पण भाजपच्या तर्फे एका अर्थानं अप्रत्यक्षपणे जो मराठा कनेक्ट लागतो या कम्युनिटीशी, तो एकनाथ शिंदे आणू शकतात, म्हणूनही एकनाथ शिंदे महत्वाचा आहे. तिसरा मुद्दा, महायुती हा तीन पक्षांचा आघाडीचा प्रयोग आहे. महायुती ही तीन पक्षांची आहे, भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार. आता यामध्ये आपल्याला हेही बघावं लागेल की मग जर का मी मराठा कार्ड बद्दलच म्हणत असेल तर मग अजित पवार का नाही? त्याचंही कारण आपल्याला समोर आलेलं आहे की लोकसभेमध्ये अजित पवारांच्या पक्षाची झालेली प्रचंड मोठी पिछेहाट ही फार मोठी लिटमस टेस्ट होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्प्लिट नंतर. ती स्प्लिट झाल्यानंतर आता जर का अजित पवार तसा मराठा चेहरा असू शकले असते असं बऱ्यापैकी अपेक्षा होती. राष्ट्रवादी सोडून गेलेल्या मला पण वाटत होतं की आता शरद पवारांच्या नंतर एक साधारणपणे मराठा स्ट्रॉंग मॅन हा शब्द प्रयोग शरद पवारांच्या बाबतीत केला जायचा, ते आता अजित पवार असतील असंही मानलं जात होतं. पण आता मात्र या निवडणुकीत ते दिसून आलं की असं होत नाहीये. आणि इतकंच काय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पाळंमुळं तितक्या प्रमाणात रुजू शकलेली नाही.
आता जर का ज्या मराठा फेससाठी भाजपनं सुद्धा राष्ट्रवादीला आणि अजित पवारांना सोबत घेतलं, तो जर का राष्ट्रवादीचा मराठा फेस चालत नसेल, आपण अजित पवार हे तिकडे मेटाफर म्हणून जर का वापरलं, तर मग कोण उरलं? तर मग तुमच्याकडे दुसरा चेहरा उरला एकनाथ शिंदेचा. भाजपमध्ये मराठा फेसेस आहेत का? अनेक चेहरे आहेत. अशोक चव्हाण आहेत, तुमचे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील आहेत आणि अन्य नेते सुद्धा आहेत, मोहिते पाटील सुद्धा आहेत, नाही याच्यातला भाग नाही. आणि अशी अनेक नावं तुम्हाला दाखवता येतील. भाजप आशिष शेलार, विनोद तावडे ही नावं आहेत, पण तुलनेनं कोकण आणि मुंबईच्या चेहऱ्याची, महाराष्ट्रामध्ये त्यांचा चेहरा महाराष्ट्रातला मराठा चेहरा म्हणून बघितला जात नाही. पण देशावरचे सुद्धा अनेक चेहरे भाजपकडे आहेत. पण भाजप नावाच्या आयडेंटिटीमुळे त्यांचा मराठा चेहरा मागे राहतो आणि तो भाजप म्हणूनच बघितला जातो. आणि या क्षणी ती आयडेंटिटी भाजपला थोडी त्रासदायक आहे, महाराष्ट्रापुरता विधानसभेपुरता बोलायचं झालं. आणि यासाठी जेव्हा भाजपमध्ये तसा चेहरा नाही जो कनेक्ट होऊ शकेल मराठ्यांशी, जे मराठा चेहरे ते स्वतःला अतिशय सावध ठेवतायत. म्हणजे मी नाव नाही घेणार, पण मराठवाड्यामध्ये ज्यांची एक महत्वाची सीट, अनेकदा खासदार राहिलेल्या व्यक्तीची सीट, भाजपचे नेता आहेत, मराठा आहेत, त्यांनी तर आपल्या नेत्यांना सांगितलं होतं की मी जिंकून यावं असं वाटत असेल तर तुम्ही कृपा करून माझ्या मतदारसंघात येऊ नये. याचाच अर्थ भाजपमधले मराठा चेहरे हे स्वतःचा चेहरा राखण्यासाठी, मराठा कनेक्ट राखण्यासाठी भाजपच्या मध्ये राहून सुद्धा आपण एक इंडिव्हिज्युअल आहोत मतदारसंघामध्ये हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. ही भाजपची अवस्था आहे. आता भाजपची ही अवस्था, अजित पवारांचं कार्ड चालत नाहीये, मग तुमच्याकडे मराठा कनेक्ट कोण? तर मग मराठा कनेक्ट आहेत एकनाथ शिंदे. मगाशी म्हणालो तसं रिसोर्सफुल आहेत, ग्रामीण आणि महाराष्ट्र कनेक्ट आहे, मराठा आहे. जरांगे पाटलांशी व्यक्तिगतरित्या त्यांचे संबंध चांगले आहेत की नाही हे सब्जेक्टिव्ह विधान ठरेल, पण जरांगे पाटील त्यांच्या थेट अँटी तरी नक्की नाही. आणि हे सगळं पाहता एकनाथ शिंदे हा त्यांच्यासाठी महायुतीसाठी महत्वाचा चेहरा ठरू शकतो. आपल्याला आठवत असेल की यापूर्वी सुद्धा जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं की जेव्हा एक मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे एकनाथ शिंदेकडे गेलं, ते स्पष्टपणे म्हणाले पुढच्या निवडणुका सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लढू. अर्थात की जेव्हा विधान त्यांनी केलं होतं 1-2 वर्षापूर्वी, त्यावेळी परिस्थिती आतासारखी नव्हती. आता मात्र दैवाचे फासे म्हणा नाही तर काही म्हणा, पण देवेंद्र फडणवीसांचे शब्द शब्दशः खरे ठरतायत आणि महायुती एकनाथ शिंदेच्या चेहऱ्याला द्वारे लढली जाईल असं दिसतंय. आणि शेवटचं वाक्य म्हणून मी थांबतो तुमच्या पुढच्या प्रश्नासाठी. 2019ला मात्र चित्र वेगळं होतं. मला आठवतंय देवेंद्र फडणवीसांनी त्या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी एक मोठी महाराष्ट्र कनेक्ट करण्यासाठीची एक यात्रा सुद्धा काढली होती आणि देवेंद्र फडणवीस स्वतः सगळीकडे फिरले होते. जी जलयोजना होती, शेततळ्यांची योजना होती, तिचा प्रचंड मोठा गवगवा झाला होता. आणि देवेंद्र फडणवीस हे सर्वसामान्यांद्वारे ऍक्सेप्टेड नेते आहेत. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या 18 पगड जातींमध्ये स्वीकारलं गेलेलं नेतृत्व आहे. आणि आता महाराष्ट्राचा नवा चेहरा, भाजपचा नवा चेहरा जो सर्वांपर्यंत पोहोचणार आहे तो देवेंद्र फडणवीस असं चित्र होतं. निवडणुकीनंतर काय झालं ते आपण सगळं पाहतोय आणि त्याच्यानंतर आपण आता या क्षणापर्यंत येऊन पोहोचलो.
सर, शिंदे महायुतीचं नेतृत्व करणार ही चर्चा सुरू करून भाजपच्या हायकमांडकडून फडणवीसांना कॉर्नर करण्याचा हा प्रयत्न मानला जातोय, यात तथ्य आहे का?
देवेंद्र फडणवीसांना कॉर्नर केलं जात आहे अशी चर्चा जेव्हा त्यांना 2-3 ठिकाणी अशा प्रकारची चर्चा झाली, जेव्हा महायुती फॉर्म झाली आणि तेव्हा ती फक्त एकनाथ शिंदे आणि भाजपची होती, तेव्हा आपल्याला कल्पना आहे देवेंद्र फडणवीसांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मी सरकारमध्ये सहभागी होणार नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करेन. आणि त्यानंतर अचानक आपल्याला जाणवलं की दिल्लीमधून थेट JP Nadda यांनी लगेच पक्ष जे भाजपचे अध्यक्ष होते त्यांनी लगेच तिकडे पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री असतील. आणि त्यावेळी ज्या गोष्टी आम्हाला पत्रकार म्हणून मुंबईतून कळतात त्यानुसार देवेंद्र फडणवीस कॅम्पमध्ये खूपच दुःख होतं, वेदना होत्या, अनेकांना भावना अनावर झाल्या, हे सगळे प्रकार मुंबईत घडत होते. पण एकनाथ शिंदे, माफ करा, तेव्हा देवेंद्र फडणवीस तिकडे जॉईन झाले. आपल्याला हाही किस्सा आठवत असेल की अशाच एका जाहीर कार्यक्रमात चंद्रकांत पाटलांनी तर जाहीर विधान केलं होतं की आम्ही हृदयावर मनावर दगड ठेवून देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री होताना आम्हाला पाहावं लागलं, आम्हाला मनावर दगड ठेवून मुख्यमंत्री पद द्यावं लागलं. हा झाला पहिला प्रकार. त्यानंतर सुद्धा दुसरा प्रकार आपण बघितला तर देवेंद्र फडणवीस आता रिसेंटली जेव्हा म्हणाले की मला या म्हणजे जेव्हा 2019 आता 24 निकाल लागले, त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला या आता पदातून मुक्त व्हायचं आहे आणि मला पक्ष संघटनेसाठी स्ट्रॅटेजीसाठी वेळ द्यायचा आहे. इथे परत आपल्याला हेच बघायला मिळालं की केंद्रीय भाजपमध्ये जेव्हा बैठक झाली तेव्हा सगळ्यांनी अभिनंदन केलं, कौतुक केलं की देवेंद्र फडणवीस जबाबदारी घेत आहेत, हे एका चांगल्या लीडरचं लक्षण आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रातच काम करावं लागेल. आता या इथे एक असा न बोलता जाणारा संदेश असा आहे की म्हटलं ते कौतुक आहे का फडणवीसांचं? 100% कौतुक आहे आणि मी तर म्हणेन खरंच कौतुक. अपयशाचा बाप कोणीही नसतो, अपयश अनावरस असतं असं म्हणतात, पण इथे जबाबदारी घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस आले आणि स्वतःचं पदमुक्त करण्यासाठी गृह खातं सोडण्याची जबाबदारी लक्षात घ्या. ते म्हणाले की मला सत्तेतून बाहेर पडायचंय म्हणजे उपमुख्यमंत्री पद तर नुसतंच पद असतं, पण गृह खातं त्यांच्याकडे आहे, ते सुद्धा सोडायची त्यांनी तयारी दाखवली. यासाठी त्यांना आपल्याला गुण द्यावे लागतील. पण त्याच वेळी पुन्हा भाजपनं त्यांना महाराष्ट्रातच काम करायला लावलेलं आहे. आता याचे अनेक अर्थ संभवतात, काही अर्थ असे की जे केवळ आपण त्याचे अंदाज बांधू शकतो की आता जेव्हा देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रात थांबवायला दिलेलं आहे, थांबायला सांगितलेलं आहे, अशा वेळी 2024च्या विधानसभेमध्ये काय परफॉर्मन्स बघायला मिळतोय बघावं लागेल. महायुतीचा चेहरा एकनाथ शिंदे असतील, पण भाजपची स्ट्रॅटेजी अर्थातच देवेंद्र फडणवीस त्यामध्ये ऍक्टिव्ह असणार आहेत. अशा वेळी जो रिझल्ट येणार आहे, आणि माझा आत्ताचा कयास आहे, आणि हा आत्ताचा कयास म्हणजे शब्दशः 2 महिन्यापूर्वीचा माझा आत्ताचा कयास आहे की भाजपचा जो 100+ वाला आकडा 2019 ला होता त्या तुलनेत भाजप किमान 30 जागांची घट आत्ताच मला दिसते. आता जर का हा आकडा एवढा कव्हर करायचा असेल, इतकं चांगलं स्थिती वातावरण आता आहे का, तर मला ती वाटत नाही.
अशा वेळी देवेंद्र फडणवीसांना या ठिकाणी एकीकडे मंत्रीपद सत्तेमध्ये पण तुम्ही राहायचंय आणि भाजपमध्ये प्रदेशामध्ये पण राहायचंय, पण कितपत सत्ता त्यांच्या हातात दिलेली आहे या बाबतीत मात्र संभ्रम काहीसा मानला जातो की खरंच नियोजनाचे किती अधिकार त्यांना दिलेले आहेत. अशा वेळी मात्र तुम्ही म्हणताय तसं मी कॉर्नर केलं वगैरे असं म्हणणार नाही, पण या बाबतीतली सिच्युएशन ही नेमकी काय आहे या बाबतीत बभरा आहे हे मात्र खरं. आणि देवेंद्र फडणवीसांची नो डाऊट त्यांची प्रचंड लोकप्रियता आहे भाजपच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये. अशा वेळी केंद्र भाजप आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत साधारणपणे असं मानलं जातं की जसे देवेंद्र फडणवीस यांचे आणि नरेंद्र मोदींचे एक अतिशय घनिष्ठ संबंध मानले जातात, पण अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे तितकेच घनिष्ठ संबंध याबद्दल कोणी छाती ठोकपणे सांगू शकत नाही आणि आपण कोणाबद्दलच काही सांगू शकत नाही, कारण राजकारणामध्ये काहीही शक्य आहे. पण इथे मी पुन्हा माझंच मत खोडूनही काढतो. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एका ठिकाणी मराठवाड्यामध्ये जाहीर कार्यक्रमात जेव्हा एकनाथ शिंदेच्या बाजूला, माफ करा, अमित शहाच्या बाजूला एकनाथ शिंदे उभे होते, त्यावेळी देवेंद्र फडणवीसांना जवळ बोलवून घेतलं आणि स्वतःच्या मध्ये उभं केलं. ही फार बोलकी प्रतिक्रिया. पण तरी सुद्धा एवढं मात्र नक्की संभ्रमाचे ढग इथे आहेत. देवेंद्र फडणवीसांना एक प्रकारे पाय बांधलेली शर्यत खेळायला लागते का असं चित्र काही प्रमाणात हे नाकारण्यात अर्थ नाही.
सर, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने 100 जागांची मागणी केल्याची चर्चा आहे, माध्यमांमध्ये त्याच्या बातम्या आल्या. झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये त्यांचा शिंदेचा स्ट्राईक रेट पण चांगला होता. या 100 जागांची मागणी काय दर्शवतं आणि या जागा वाटपामध्ये शिंदेच्या पक्षाला झुकतं माप मिळेल का?
भाजपला स्वबळावर 150 पारचा त्यांचा नारा आहे आणि तो विधानसभेच्या बाबतीतला नारा त्यांनी वेळोवेळी दिलेला आहे. स्वबळावर संपूर्ण सत्ता मिळायला हवी. 2019 साली जेव्हा 105च्या सुमारास भाजपचे आमदार आले होते आणि त्यांना इतर लोकांचाही काही जणांचा पाठिंबा होता, त्यामुळे तो आकडा आणखी जास्त होता. त्या क्षणानंतर तर भाजपच्या अंतर्गत जोरदार आत्मविश्वास तयार झाला होता की आपण आता 150च्या जवळ आहोत. पण या 5 वर्षात परिस्थिती प्रचंड बदललेली आहे आणि त्यामुळे भाजपला मी मगाशी म्हणालो तसा किमान 30 जागांचा फटका मला आता तरी दिसतो. आता भाजपच्या समोरची स्थिती यासाठी आपल्याला बोलावी लागेल, कारण मग एकनाथ शिंदेचं काय होणार ते बघावं लागेल. भाजपचा स्ट्राईक रेट किती असेल हा पुढचा मुद्दा आहे, पण भाजपने गेल्या 10 वर्षांपासून इतक्या प्रमाणात इन्कमिंग 2014 पासून केलेलं आहे, त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं हे आपल्याला विसरून चालणार नाही. यामध्ये जसे बाहेरून आलेले त्याचप्रमाणे स्वपक्षीय सुद्धा आहेत आणि आता 2024च्या विधानसभेच्या पूर्वी सुद्धा काही इन्कमिंग जर का झालं तर त्यांना सुद्धा सामावून घ्यायचं आहे. भाजप तो पूर्ण प्रयत्न करणार. पश्चिम महाराष्ट्रातली सुद्धा अशी काही नावं होती की ज्यांना अगदी शेवटच्या क्षणी घेत आहेत. मला तर अजूनही आठवतं 2014च्या सुमारास रामराजे निंबाळकर यांचा फलटणला एक कार्यक्रम झाला होता, मोठा मेळावा झाला होता आणि रामराजे आज येत आहेत का उद्या येत आहेत अशी स्थिती तयार झाली होती. असे अनेक सिच्युएशन्स यावेळी बघायला मिळू शकतात. त्यामुळे भाजपला एकतर आपला स्ट्राईक रेट वाढवण्यासाठी एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही 100च्या पुढच्या जागांसाठी 150 पर्यंतच्या जागांची अपेक्षा ठेवताय तेव्हा तुम्हाला जवळपास 150च्या पेक्षा जास्त जागा लढवाव्या लागतील, 170 180. आता त्या लढवायच्या तर मग तुम्ही किमान कदाचित 110, 105, 120 किंवा अशा प्रकारचा आकडा गाठू शकता. आता तर तीही स्थिती नाहीये आणि त्यामुळे एकनाथ शिंदेना 100 जागा दिल्या जातील का याबद्दल मला शंका आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपला आकडा 288चा, 144ची मॅजिक फिगर आहे. जर का 100 जागा जर का एकनाथ शिंदेना दिल्या तर उरतात 188 जागा. 188 पैकी जर का भाजपला समजा किमान 110 120 जागा लढवायच्या म्हटल्या तर उरलेल्या अक्षरशः 50-60 जागांमध्ये अजित पवार मान्य करतील का? एकतर लोकसभेमध्ये त्यांना मिळालेल्या कमी जागा, त्याच्यानंतर त्यांना न मिळालेलं कॅबिनेट मंत्रिपद असे अनेक मुद्दे असताना अजित पवारांसाठी आता एकनाथ शिंदे इतक्याच जागा मिळवणं हे कळीचं ठरलेलं आहे, कारण त्यांच्यासाठी तो अस्मितेचा प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकीय महत्व आहे महायुती अंतर्गत, जसं ते शरद पवारांचं महाआघाडीमध्ये हे दाखवण्यासाठी त्यांना तेवढ्या जागांची गरज आहे. आता हा आकडा 100-100 नक्की नसणार आहे, पण साधारणपणे जे काय असेल 19-20 आपण ज्याला म्हणतो, तर एकनाथ शिंदेना झुकतं माप जो तुम्ही शब्द वापरला तो बरोबर आहे, झुकतं माप त्यांना मिळू शकतं, कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांचा चेहरा घेऊन लढला जाणार आहे. अजित पवारांची ताकद मुंबई आणि MMRDA region मध्ये नाहीये जी एकनाथ शिंदेची आहे, आणि तो अतिशय महत्वाचा भाग ठरणार आहे, कारण महत्वाच्या आर्थिकदृष्ट्या महत्वाच्या महापालिका या MMRDA region मध्ये, आणि त्यामुळे झुकतं माप हे एकनाथ शिंदेना मिळणार हे उघड आहे. अजित पवारांना त्याच्यापेक्षा कमी जागा मिळतील. साधारणपणे माझा आकडा तो 60-70च्या घरातला मला वाटतोय, म्हणजे जो मगाशी आपला ठरला तो. एकनाथ शिंदेना थेट 100 मिळतील असं नाही, पण अजित पवारांपेक्षा जास्त मिळतील, पण तोही आकडा जवळपास 100च्या जवळ जाणार असू शकतो, कारण एकनाथ शिंदे सध्या त्या डिमांडिंग पोझिशन मध्ये आहेत. आणि यामध्ये मात्र मग भाजपची बऱ्यापैकी तारांबळ उडणार आहे. जागा यावेळी मुळात किती मिळणार, त्या मिळण्यामध्ये किती लढवल्या जाणार, फाटाफूट किती होणार, अपक्ष किती होणार, आणि यामधला एक फार मोठा संघर्ष त्यांना बघायला मिळेल. माझा असा अंदाज आहे, तुमच्या द पॉलिटिक्सच्या माध्यमातून मी तो अंदाज व्यक्त करतो, मला असं वाटतं की 1995 साली जी स्थिती तयार झाली होती तशी स्थिती तयार होईल. भाजप जर का आपल्याकडनं जागा काही जणांना देता आल्या नाही तर मोठ्या प्रमाणात अपक्ष उभे राहतील आणि शेवटी जर का खरंच सत्तांतर होणार आहे असं चित्र दिसतं तर त्या अपक्षांना तुम्हाला कोणालाही जॉईन व्हायला तुम्ही मोकळे आहात. जसा डाव शरद पवारांनी 95 साली टाकला होता तसंच होईल आणि सत्तांतर बघायला मिळेल, जे एका अर्थानं भाजपवाल्या भाजप समर्थक अशा अपक्षांची मिळालेल्या पाठिंबामुळे तयार झालेलं सरकार असेल, असा माझा आजचा होर आहे. 2 महिन्यानंतर पुन्हा ते माझं विधान मी बदलू शकतो.
सर, शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडी आतापासूनच ताकद लावताना दिसते आहे, लोकसभेत त्यांना भरपूर फायदाही झाला. अशात महायुतीतली रस्सीखेच जागा वाटपांमधली ही अशीच सुरू राहिली जी दिसते आता, तर त्यातून त्यांना महायुतीला नुकसान नाही का होणार?
महायुतीला नुकसान पेक्षा सुद्धा अति आत्मविश्वास हा नुकसान करणारा फार मोठा घटक असू शकतो. मी आता परवाच विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये एक सदिच्छा आणि काही लोकांना भेटायचं होतं म्हणून मी जाऊन आलो विधिमंडळामध्ये. एक आपल्याला अंदाज येतो, विधिमंडळ म्हणजे एक छोटा राज्यच बनून जातं, कारण सगळ्या राज्यातले लोक तिकडे आलेले असतात.
जाणवलं ते असं, चर्चा अशी होती की आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना याच्यामध्ये थोडासा लेडबॅक म्हणतात तसं झालेलं आहे की आता तर आपण 100 120 सहज क्रॉस करतो, सत्ता तर आपल्या आता दारातच आलेली आहे. काँग्रेसमध्ये तर अनेकांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडू लागलेली आहेत, राष्ट्रवादीवाल्यांचे सुद्धा भाऊ फुरफुरू लागलेले आहेत, शिवसेनेला सुद्धा वाटतंय की खरा किंगमेकर महायुती अंतर्गत आपणच असणार आहोत, अशी स्थिती तयार झाली. त्यामुळे जागा वाटप हा पुढचा मुद्दा आहे. हा गर्व, हा अभिमान आणि हे आवरण जे डोळ्यावरती आलेलं आहे की आपण एकदम सेफ आहोत, हे त्यांचा घात करू शकतो. याच्या पलीकडे जागा वाटपाच्या बाबतीत संघर्ष नक्कीच बघायला मिळेल, पण जे महायुतीमध्ये नाही ते मात्र एक कौतुकानं महाविकास आघाडीबद्दल सांगावं लागेल. महाविकास आघाडीमध्ये नाना पटोले काही म्हणू, संजय राऊत काहीही बोलो किंवा रोहित पवार काहीही सांगो, पण शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांचं केमिस्ट्री इतकी उत्तम आणि पक्की आहे. आणि असं उदाहरण आपल्याला सांगलीची लोकसभा सीट शिवसेनेला सोडताना आपल्याला बघायला मिळाली. ज्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा सरपंच किंवा ग्रामीण पातळीला काही अस्तित्व नाही, तिथली लोकसभा जागा मागत होती शिवसेना आणि सगळ्या प्रदेश काँग्रेसचा विरोध असताना केंद्र काँग्रेसने ती जागा देऊन टाकली. त्याचं कारण राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यामध्ये अतिशय घट्ट केमिस्ट्री आहे. त्यांच्या दृष्टीने कोणाच्या जागा जास्त येतात किंवा कमी येतात हे महत्वाचं नाहीये. भारत देश असो किंवा राज्य असो, तिथे भाजप विरोधातली सरकार आली पाहिजे. दोन पावलं कोणी का मागे घेणं, शेवटी ते सरकार आपलं आहे, हे त्यांच्यामध्ये नीट फिक्स बसलेलं आहे. उद्या जर का खरंच सत्तांतर झालं आणि राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला तरी सुद्धा जे मुख्यमंत्री पदाचं स्थान महायुतीमध्ये उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीसांचं असू शकतं, उदाहरणार्थ एकनाथ शिंदेचं असू शकतं, आणि त्यातून जे क्लॅशेस तयार होतात, एकनाथ शिंदे आल्यानंतर सुद्धा काही सुप्त संघर्ष प्रशासकीय पातळीला तयार झाले नाही अशातला भाग नाही, पण असे क्लॅशेस तुलनेनं महाविकास आघाडीत होणार नाही, कारण मुख्यमंत्री कोणी का असो, सत्तेची सूत्र ही शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींच्या हातात आहेत आणि त्यांचं अंडरस्टँडिंग क्लिअर आहे. आणि शरद पवार नावाचा जो फेविकोल का जोड इकडे महाविकास आघाडीमध्ये, त्यांना हे नीट माहिती आहे की सत्तेची सूत्र आपल्याकडे आहेत, आपल्याला जे घडवून आणायचंय महाराष्ट्रामध्ये त्यासाठी एकी महत्वाची आहे. बाकी जागा कुणाला कमी आल्या, कुणाच्या जास्त झाल्या, मुख्यमंत्रीपद मिळतंय की नाही, कुणाकडे क्रिमी खाती गेली, जागा कुणाला कमी जास्त झाल्या, कोण कुणाला पडतंय, याचा काहीही उपयोग होणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत असं चित्र कदाचित बनवलं जाऊ शकतं की महाविकास आघाडीमध्ये सुंदोपसुंदी या गोंधळ चाललेला आहे, पण त्या गोंधळामध्ये ऑर्डर आहे, ती ऑर्डर म्हणजे ही त्रिसूत्री आहे आणि ही त्रिसूत्री लोकसभेला बघायला मिळाली. उद्या जर का मी तुम्हाला आणखी आश्चर्यकारक सांगतो, उद्या समजा काँग्रेसचे सर्वाधिक आमदार आले, चला धरून चालूया, मागच्या वेळेचा आकडा 44च्या सुमारासचा होता, काँग्रेसचे सर्वाधिक आमदार आले, पण समजा राष्ट्रवादी किंवा शिवसेनेनं कोणत्याही लॉजिकने का होईना मुख्यमंत्री पदाचा दावा केला, आणि असं होऊ शकतं, RR Patil जेव्हा होते, आपल्याला आठवतंय राष्ट्रवादी काँग्रेसला अशी संधी आली होती जेव्हा त्यांचे जास्त आमदार होते आणि त्यांनी ते पद घेतलं नाही, अजित पवारांनी त्याबद्दल टीका सुद्धा केलेली आहे. उद्या अशीच वेळ आली की काँग्रेसचे नंबर 1 चे आमदार आहेत, त्या खालोखाल शिवसेना राष्ट्रवादी आहे, तरी सुद्धा मुख्यमंत्री पद हे उद्या राष्ट्रवादी किंवा शिवसेनेकडे गेलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे गोंधळ गडबड आहे का? आहे, पण कुणात नसते, तीच तर आपली गंमत आहे, लोकशाहीचं ते सौंदर्य आहे. त्यामुळे असं गोंधळ आहे का तुम्ही म्हणताय ते नक्की आहे. हा धक्काबुक्की होणार का? नक्की होणार. पाडापाडी होणार का? 100% होणार. अपक्ष उभे राहणार का महाविकास आघाडीतून? 100% उभे राहणार. शिवसेना जर कोणी महाविकास आघाडी अंतर्गत पाडापाडी होण्याचा प्रयत्न होईल का? अगदी होईल. पण तरी सुद्धा जर का उद्या सत्ता स्थापनेची वेळ आली तर मुख्यमंत्री कोण वगैरे हे मुद्दे राहणार नाहीत, ते एकसंध राहणार.
सर, खूप खूप धन्यवाद. येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीची आणि महाविकास आघाडीची सुद्धा दिशा काय असेल यातनं बराच अंदाज आला. प्रेक्षकांनो, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.